सर्वात मोठी बातमी, Eknath Shinde च्या पक्षातील माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर निशाणा साधला आहे. उद्धव ठाकरेंचे पुत्र आणि वरळीचे आमदार आदित्य ठाकरे हेच त्यांच्या वडिलांना सोडून जाण्याची भाषा करतील अशी शक्यता शहाजी बापू पाटील यांनी व्यक्त केली आहे. उद्धव ठाकरेंच्या पक्षातील नेते मंडळी त्यांना सोडून Eknath Shinde च्या शिवसेनेत प्रवेश करत असल्याच्या मुद्द्यावरून बोलताना शहाजी बापू पाटलांनी हा टोला लगावला. एक दिवस आदित्य ठाकरेच uddhav thackeray यांना सोडून जाण्याची भाषा करतील असं काय झाडी काय डोंगर फेम माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी परखड प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे. अनेक नेते ठाकरेंची साथ का सोडत आहेत याबद्दल बोलताना शहाजी बापू पाटलांनी भाष्य केलं. कोणत्याही नेत्याच्या आमदाराच्या चौकशी झाल्या म्हणून ते पक्ष सोडत नाहीत. कालच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची वास्तव परिस्थिती अशी झाली आहे की तिथे थांबण्यात काही अर्थ नाही अशी भावना त्यांच्या नेत्यामध्ये झाली आहे. त्यामुळे एक दिवस असा उगवेल की उद्धव साहेबांना सोडायची भाषा आदित्य ठाकरेच करतील असं शहाजी बापू पाटलांनी म्हटलं आहे. त्यामुळे uddhav thackeray यांना एकटेच राहण्याची परिस्थिती येऊ शकते असं भाकीत सांगोला माजी.